रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दुपारी आपण The Power of Your Subconscious Mind हे बुक रीड करतोय मराठीमधून आणि रात्री आपण एक बुक रीड करतोय जे हिंदीमधून आहे. तर The Power of Your Subconscious माइंडमध्ये 15वा दिवस आहे आज आणि पेज नंबर 73वर आपण येऊन पोचलो आहे आणि पाचवा लेसन सुरू होत आहे. तर त्या लेसनचं नाव आहे आधुनिक काळातील मानसिक उपचार. असे काय काय आहे जे रोगमुक्त करते? ही उपचारक शक्ती कुठे असते आणि तिचा व्यवहारात उपयोग कसा करायचा? हे काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्याचा आपल्या सगळ्यांशी जवळचा संबंध आहे. या सगळ्या प्रश्नांचे एकच उत्तर आहे. ही उपचारक शक्ती प्रत्येक व्यक्तीच्या अचेतन मनात असते आणि आजारी व्यक्तींच्या बदललेल्या दृष्टिकोनाने ती प्रवाहित होत असते. कोणत्याही मानसिक किंवा धार्मिक वैज्ञानिक उपचाराने, मानसशास्त्रज्ञाने, मनोचिकित्सकाने किंवा डॉक्टरने एकाही रोग्याला बरे केलेले नाही. एक जुनी म्हण आहे, डॉक्टर जखमेवर मलमपट्टी करतो, पण देव ती बरी करतो. मानसशास्त्रज्ञ किंवा मनोचिकित्सक रोग्यांच्या मानसिक अडथळ्याला हटवून प्रभावी बदल घडवून आणू शकतात, ज्यामुळे उपचारक तत्व खळखळून वाहू लागते आणि रोगी पुन्हा स्वस्थ होतो. तसेच सर्जन हा शारीरिक अडथळा दूर करून उपचारक शक्ती प्रपाताला सामान्यपणे कार्य करण्यास मदत करतो. कोणताही डॉक्टर, सर्जन किंवा मानसिक वैज्ञानिक उपचार करणारा अधिकृतपणे दावा करू शकत नाही की त्यानेच रोग्याला बरे केले. त्या एकाच उपचारक शक्तीला वेगवेगळी नावे दिली गेली. निसर्ग, जीवन, ईश्वर, सर्जनात्मक बुद्धिमत्ता, पण खऱ्या अर्थाने ती सगळी त्या अचेतन मनाचीच नावे आहेत. इकडे लेखकाला असं सांगायचं आहे की, एकच मिनिट, आपण चेक करूया लाईव्ह बरोबर चालू आहे का. तर लेखक असं म्हणतोय की ही उपचारक शक्ती प्रत्येक व्यक्तीच्या अचेतन मनात असते आणि आजारी व्यक्तीच्या बदललेल्या दृष्टिकोनाने ती प्रवाहित होते. ॲक्च्युली सगळ्यांच्या मनात ही शक्ती आहे, बरोबर आहे, कारण सगळ्यांचं अचेतन मन आहे. पण हे जे डॉक्टर सांगितलेत, कोण मनाचे डॉक्टर आहेत किंवा कोण असं, तर ते म्हणतात की डॉक्टर रोग काय म्हणतात, एक मिनिट, डॉक्टर जखमेवर मलमपट्टी करतो पण देव ती बरी करतो. जसं की आपण बोलतो पाय फ्रॅक्चर झाला आहे किंवा त्याला प्लास्टर केलं आहे, तर कसं ते सोडून देतो आपण लावून आणि मग ते आपने आप बरं होतं. मग ते आपने आप म्हणजेच आपली सबकॉन्शियस माइंड त्याला बरं करतं. म्हणून ते काय पुढे म्हणतात, त्या एकाच उपचारक शक्तीला वेगवेगळी नावे दिली आहेत. शक्ती एकच आहे, चेतन, आपली जी अचेतन मन आहे, सबकॉन्शियस माइंड आहे, मग त्याला काय काय नावं दिलेली आहेत.
निसर्ग, जीवन, ईश्वर, सर्जनात्मक बुद्धिमत्ता व खऱ्या अर्थाने ती सगळी त्या अचेतन शक्तींची नावे आहेत. आपण आधीच पाहिले आहे की आपल्याला नवचैतन्य देणाऱ्या उपचारक जीवनतत्वाला अवरोधणाऱ्या मानसिक, भावनिक आणि शारीरिक अडथळ्याला आपण अनेक मार्गांनी दूर करू शकतो. परंतु किंवा इतर कोण्या व्यक्तीने योग्य दिशा दाखवली तर तुमच्यात वास्तव्य करून राहिलेले उपचारक तत्व तुमचे सगळे शारीरिक व मानसिक आजार दूर करू शकते. हे उपचारक तत्व सगळ्या व्यक्तीमध्ये कार्यरत असते, मग ती व्यक्ती कोणत्याही जाती, धर्माची किंवा वंशाची असो. उपचारक प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी तुम्ही कोणत्या विशिष्ट चर्चचा, धर्माचा सदस्य असणे आवश्यक नाही. फक्त माणूस असणे आवश्यक आहे. तुम्ही किती नास्तिक व निराशावादी असाल तरीही तुमचे अचेतन मन तुमच्या हाताला लागलेला चटका किंवा झालेली जखम बरी करतोच. त्यासाठी आपण कोणत्या चर्चला फॉलो करतोय, कोणत्या देवाला फॉलो करतोय हे मायने नाही राखत. तर आपल्या हाताला जर जखम झाली असेल तर सगळ्यांचं आपलं सबकॉन्शियस माइंड एकच काम करणार, ते बरं करण्याचं काम. आधुनिक मानसिक उपचार हे या सत्यावर आधारित आहे की तुमच्या अचेतन मनाची अफाट बुद्धिमत्ता आणि शक्ती तुमच्या विश्वासानुसार, श्रद्धेनुसार प्रतिसाद देते. मानसिक वैज्ञानिक उपचार करणारे किंवा धर्मगुरू बायबलच्या आदेशाचे पालन करतात. म्हणजे ते त्यांच्या एका शांत खोलीत जाऊन दार बंद करून घेतात व त्यांच्या मनाला शिथिल करतात. अशा अवस्थेत ते त्यांच्यात असलेल्या अपरंपार उपचारक स्थितीचे अस्तित्व अनुभवतात. ते त्यांच्या मनाची दारे सगळ्या बाह्य विकर्षणासाठी व अडथळ्यासाठी बंद करून टाकतात आणि मग ते शांतपणे आणि जाणीवपूर्वक त्यांच्या अचेतन मनापाशी त्यांची विनंती रुजू करतात. त्यांना माहीत असते की त्यांच्या मनाची बुद्धिमत्ता त्यांच्या विशिष्ट गरजेला अनुसरून उत्तर देईलच. समजून घेण्याजोगी सर्वात अद्भुत गोष्ट ही आहे. तुमच्या इच्छेच्या अंतिम परिपूर्तीची कल्पना करा. तुमच्या इच्छेची अंतिम परिपूर्ण म्हणजे आपली जी इच्छा आहे ना, त्याचा रिझल्टचा विचार करा. कल्पना म्हणजे व्हिज्युअलायझेशन करा आणि ती पूर्ण झालीच आहे असं अनुभवा. मग अपरिमित जीवनतत्व तुमच्या चेतनेपणे केलेल्या निवडीला व तुमच्या चेतन विनंतीला प्रतिसाद देईलच. पहिलं तर तुमची इच्छा मांडा, मग इच्छा पूर्ण झाली आहे असं व्हिज्युअलाइज करा आणि मग त्याच्यावर ट्रस्ट ठेवा आणि मग आपण जे निवड केली आहे, म्हणजे जे आपण ड्रीम बघितलं, एम केलं आहे, ते आपलं सबकॉन्शियस माइंड पुरं करेलच.
उपचाराची एक प्रक्रिया. आता उपचाराची एक प्रक्रिया बघूया. जगातील प्रत्येक वस्तूत एकच सर्वव्यापी उपचार तत्व कार्यरत असते. मग ते मांजर असो, कुत्रा असो, झाड असो, हवा असो व धरती. कारण प्रत्येक वस्तू सजीव आहे. हे जीवनतत्व प्राणी, वनस्पती आणि खनिज साम्राज्यात एक सहज प्रवृत्ती म्हणून आणि वाढीचा नियम म्हणून कार्य करते. मानवी जीवनतत्वाबद्दल जाणीवपूर्वक सहज आहे. म्हणून या जीवनतत्वाला आपण सहेतुकपणे आपल्या लाभासाठी अनेक प्रकारे वापरू शकतो. या सर्वव्याप्त शक्तीला उपयोगात आणण्याचे विविध प्रकार, तंत्रे आणि पद्धती प्रचलित आहेत. पण बरे होण्याची, रोगमुक्त होण्याची एकच प्रक्रिया आहे, ती आहे विश्वास, श्रद्धा. कारण तुमच्या विश्वासानुसार तुम्हाला मिळेल. तुमच्या विश्वासानुसारच तुम्हाला मिळेल. म्हणजे आपला जर विश्वास नसेल तर आपल्याला काहीच मिळणार नाही. सरळ सरळ लिहिलंय. कारण विश्वास नसेल तर मग ते कामच करणार नाही ना. आपलं सबकॉन्शियस माइंड फक्त आपल्या विचारांवरच काम करतं. विश्वासाचा नियम काय बघूया आपण. सर्व धर्मात विश्वासाचे अनेक प्रकार आहेत आणि हे विश्वास किंवा श्रद्धा अनेक रीतीने स्पष्ट केल्या जातात. जीवनाचा नियम म्हणजे विश्वास. तुमचा स्वतःबद्दल, जीवनाबद्दल आणि सगळ्या विश्वाबद्दल काय विश्वास आहे बरं? आपण जसा तुमचा विश्वास असेल तसेच तुम्हाला मिळेल. विश्वास किंवा श्रद्धा तुमच्या मनातील एक असा विचार आहे ज्याच्याद्वारे तुमच्या सवयीच्या विचारांनुसार तुमच्या अचेतन मनाची शक्ती तुमच्या जीवनाच्या सगळ्या क्षेत्रात वाटली जात असते, पसरवली जात असते. तुम्हाला याची जाणीव असायला हवी की जेव्हा बायबलमध्ये विश्वासाचा उल्लेख केला जातो तेव्हा तो एखादा विधी, कर्मकांड, समारंभ, संस्था किंवा सूत्रावरील विश्वास या अर्थाने नसतो, तर तो खुद्द विश्वासाबद्दल उल्लेख वा निर्देश असतो. तुमच्या मनातील विश्वास म्हणजे फक्त तुमच्या मनातील विचार असतो. जर तुम्ही विश्वास ठेवू शकता तर त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी संभव आहेत. जो विश्वास ठेवतो त्याच्यासाठी सगळ्याच गोष्टी संभव आहेत. जी गोष्ट तुम्हाला हानी पोहोचवू शकते किंवा दुखवू शकते तिच्यावर विश्वास ठेवणे मूर्खपणा आहे, लक्षात ठेवा. जर आपल्याला असं वाटलं की ही गोष्ट आहे ना, ह्याच्याने मला काहीतरी होणार आहे, तो पण तुमचा विश्वासच झाला. आणि मग तो विश्वास जास्त ठाम झाला तर चुकीचा विश्वास येतो तुमचा, पण का ते तुमच्याबरोबर होणारच तसं. तुम्ही ज्या गोष्टींवर विश्वास ठेवता ती तुम्हाला हानी पोहोचवू शकत नाही, तर तुमच्या मनातील विचार किंवा विश्वास हानिकारक परिणाम आणू शकते. तुमचे सगळे अनुभव, सगळे वागणे, सगळ्या घटना आणि सगळ्या परिस्थिती म्हणजे तुमच्या विचारांचे प्रतिबिंब असते, त्यांना मिळालेली प्रतिक्रिया असते. प्रार्थना चिकित्सा हे चेतन व अचेतन मनाचे वैज्ञानिकरित्या निर्देशित केलेले संयुक्त कार्य आहे. प्रार्थना चिकित्सा हे चेतन व अचेतन मनाचे वैज्ञानिकरित्या निर्देशित केलेले संयुक्त कार्य आहे. प्रार्थना चिकित्सा म्हणजे मनाच्या चेतन व अचेतन पातळ्यांवर एकाच वेळी घडणारे सुसंगत आणि बुद्धिपूर्ण कार्य असते, जे विशिष्ट हेतूसाठी विशेष रीतीने निर्देशित केलेले असते. प्रार्थना चिकित्सेत किंवा शास्त्रबद्ध प्रार्थनेत तुम्हाला हे माहीत असायला हवे की तुम्ही काय आणि का करीत आहात. तुम्ही रोगमुक्तीच्या उपचारक तत्वांवर भरोसा ठेवता. म्हणूनच प्रार्थना चिकित्सेला मानसिक उपचारही म्हटले जाते. दुसरे नाव वैज्ञानिक प्रार्थना. प्रार्थना चिकित्सेत तुम्हाला ज्याचा अनुभव घ्यायचा आहे अशा निश्चित कल्पनेची, मानसिक चित्राची किंवा योजनेची तुम्ही जाणीवपूर्वक निवड करता. तुम्ही मानलेली ही कल्पना किंवा मानसिक प्रतिमा खरी झाली आहे असे मानून तुम्ही ती कल्पना तुमच्या अचेतन मनाला कळवता. जसजशी तुमच्या मानसिक दृष्टिकोनावरील तुमची निष्ठा वाढत जाते, तसतशी तुमची प्रार्थना फलीभूत होऊ लागते. अशा रीतीने प्रार्थना चिकित्सा ही एक ठराविक व विशिष्ट उद्दिष्टासाठी केलेली निश्चित अशी मानसिक कृती असते. असे समजा की तुम्ही प्रार्थना चिकित्सेद्वारे विशिष्ट अडचणींवर इलाज करण्याचे ठरवले आहे. तुम्हाला हे कळत असते की तुमच्या समस्येचे किंवा आजारपणाचे कारण म्हणजे तुमच्या अचेतन मनातील भीतीने भरलेले नकारात्मक विचार आहेत. तुम्हाला हे स्पष्टपणे कळायला लागते की तुमच्या मनातून हे घातक विचार हद्दपार करून मन शुद्ध करण्यात तुम्ही यशस्वी झालात तरच तुम्ही बरे होऊ शकता. इथे काय लिहिलंय बोल्डमध्ये? प्रार्थना चिकित्सा ही एक ठराविक व विशिष्ट उद्दिष्टासाठी केलेली निश्चित अशी मानसिक कृती आहे. ओके. असे समजा की तुम्ही प्रार्थना चिकित्सेद्वारे विशिष्ट अडचणींवर इलाज, म्हणजे आपण एखादी प्रेयर करतोय, प्रार्थना करतोय की हे केल्यावर माझं हे गोष्ट बरं होईल म्हणून, तर तुम्हाला ते कळत असतं की तुमच्या समस्येचं किंवा आजारपणाचं कारण म्हणजे तुमच्या अचेतन मनातील भीतीने भरलेले नकारात्मक विचार आहेत. तुम्हाला हे स्पष्टपणे कळायला लागते की तुमच्या मनातून हे घातक विचार हद्दपार करून मन शुद्ध करण्यात तुम्ही यशस्वी झालात तरच तुम्ही बरोबर आहे ना. आपल्या मनात काहीतरी विचार असतात खराब वगैरे खराब, म्हणून तर आपलं शरीर त्याच्यावर रिॲक्ट करतं आणि आजारी पडतं. मग आता शरीर आपण काय करतो, शरीरावर उपचार करतो. पण जेव्हा कोण आपल्याला प्रार्थना वगैरे, असं लेखक म्हणतोय, जेव्हा तुम्ही प्रार्थनेकडे जाता किंवा चिकित्सा ह्या ज्या दुसऱ्या दुसरे प्रकार आहेत बरं होण्याचे, त्याच्यात प्रार्थनेचा अर्थ हाच आहे की तुम्हाला माहिती आहे माझं मनामध्ये मी वेगवेगळे हे दिले, सूचना दिल्यात म्हणून मी आजारी आहे. पण ते प्रार्थना करून काय बोलतो, रिराईट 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 करून, रिपीट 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 करून ते खराब विचार निघून जातात आणि शुद्ध विचार येतात आणि मग आपण बरे होणार हा आपल्याला ऑलरेडी विश्वास बसलेलाच असतो आणि मग आपण बरे होतो.
म्हणून मग तुम्ही तुमच्या मनाच्या उपचारक शक्तीकडे वळता. मग ती शक्ती जागी होते ना. त्याच्या अमर्याद शक्तीची व बुद्धिमत्तेची तसेच सगळ्या गोष्टी व बऱ्या करण्याच्या क्षमतेची तुम्ही स्वतःलाच आठवण करून देता. तुम्ही या सत्याचे चिंतन करू लागलात म्हणजे तुमची भीती वितळू लागते. या सत्याच्या स्मृती चुकीच्या मान्यतांशी भीतीशी लढतात व त्यांना परास्त करतात. जेव्हा तुम्ही प्रार्थना सतत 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 करता तेव्हा ते निगेटिव्ह गोष्ट ते मेल्ट होतात आणि मग चांगल्या गोष्टी त्याच्यात काय म्हणतो आपण रुजू लागतात. आणि मग ती शक्ती जी आहे, जी आपल्याला नीट करणारे, बरी करणारे, ती शक्ती जास्त ॲक्टिव्ह होते आणि आपल्याला बरी करते. तुम्ही त्या रोगमुक्तीचे आभार मानू लागता जी होणारच आहे त्याची तुम्हाला पक्की खात्री असते. नंतर काही काळासाठी तुम्ही त्या समस्येचे विचार तोपर्यंत मनातून दूर करता जोपर्यंत तुम्हाला पुन्हा प्रार्थना करण्याचा संकेत प्राप्त होत नाही. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुम्ही नकारात्मकतेला थोडीही ताकद मिळू देत नाही किंवा क्षणभरही अशी शंका घेत नाही की तुम्ही रोगमुक्त, समस्यामुक्त होणारच नाही. मनाचा हा दृढ सकारात्मक दृष्टिकोन चेतन व अचेतन मनात सुसंवादी सायुज्य घडवून आणतो. त्यामुळे उपचारक शक्तींची गंगा अवतीर्ण होते. तेच आपली जी शक्ती आहे, हिलिंग पॉवर, जी सबकॉन्शियस माइंड आहे, जी निराकाराशी कनेक्टेड चेतना आहे, ती मग ॲक्टिव्ह होते. आस्था उपचारांचा अर्थ काय आणि आंधळी आस्था कशी कार्य करते, पुढचा भाग आहे. सर्वसाधारणपणे जिला आस्था उपचार म्हणून ओळखले जाते ती बायबलमध्ये अभिप्रेत असलेली आस्था नसते. बायबलमध्ये उल्लेखलेली आस्था म्हणजे चेतन व अचेतन मनाच्या परस्पर क्रियेचे ज्ञान. आस्था उपचारक ही अशी व्यक्ती असते की जिला आस्थेत सामावलेल्या शक्ती व बळाची खरी वैज्ञानिक समजच नसते. ती स्वतःमध्ये बरे करण्याची दैवी देणगी, शक्ती असल्याचा दावा करते आणि तिच्यावर किंवा तिच्या शक्तीवर अंध विश्वास ठेवणाऱ्या आजारी व्यक्तींना फायदा होतो. जगातील अनेक भागात असे पारंपरिक भगत त्यांच्या रोग्यांना विविध नृत्य, मंत्र, स्तोत्र याद्वारे आत्म्यांना बोलावून बरे करतात. एखाद्या संतांच्या अस्थी, केस अशा अवशेषांच्या स्पर्शाने एखादा रोगी बरा होऊ शकतो. विशिष्ट मंत्र मारलेल्या ताईतने, मेणबत्त्या, अगरबत्त्या लावून, जडीबुटींचा काढा पिऊन रोग बरा होऊ शकतो. असे काहीही ज्यामुळे रोगी जास्तीत जास्त प्रामाणिकपणे त्या पद्धतीवर किंवा प्रक्रियेवर विश्वास ठेवतो तितकी त्याची रोगमुक्ती करण्याची शक्यता वाढते. केवढं म्हणजे आपला मनाचा खेळ आहे बघा.
जसं की आपण असं कुठे जातो जिकडे मंत्र बोलायला लावतात, डान्स करायला लावतात किंवा असे करतात, पण आपण टीव्हीत पण बघतो, आपण सोशल मीडियावर बघतो आणि असं म्हणतात की तिकडे गेल्याने की रोग बराच होतो, बराच होतो, बराच होतो. हा होतो बरा, पण तिकडे गेल्याने होतो का? आपल्या विश्वासाने होतो. आपला विश्वास आहे मी तिकडे गेल्यावर बरंच होणार, बरंच होणार. मग ते कोणता पण काढा पियायला, जडीबुटींचा काढा म्हणा किंवा ते अस्थी आणि आत्मे बोलवून करणं वगैरे, हे सगळं बघून आपण अट्रॅक्ट होतो. हां, येस, हे खरं असणार, हे खरं असणार, मला इकडेच जायचं, मी इकडेच गेल्यावर बरं होणार, माझा जो पण आजार आहे इकडेच गेल्यावर बरं होणार. मग होणारच ना. ऑलरेडी आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला काय दिली सूचना, मी हे गोष्ट केल्यावर बरं होणार, मी हे गोष्ट केल्यावर मग होणारच बरं. अशी कोणतीही पद्धत जी तुम्हाला भय आणि काळजीपासून विश्वासाकडे व आशेकडे नेते ती तुम्हाला बरी करू शकते. अनेक लोकांचा असा दावा असतो की त्यांचे वैयक्तिक सिद्धांत, त्यांची पद्धत चांगला परिणाम देणारी असल्यामुळे ते बरोबर व खरे आहे. मग देणारच ना लोक. लोक काय म्हणतात की आमची पद्धत, आमचे सिद्धांत खरे आहे, कारण त्याच्याने आम्ही लोकांना बरे करतो. आपण आधीच पाहिलं आहे की त्यांच्या अशा दाव्यात काहीच अर्थ नाही. आपल्याला आधीच माहिती आहे, ते किती पण बोलू दे, ताकद तर आपल्या शक्तीमध्ये ना, आपल्या विश्वासामध्ये. अंधविश्वास कसे कार्य करते हे स्पष्ट करण्यासाठी आपण स्विस डॉक्टर फ्रान्स ॲटन मेस्मर यांचे कार्य बघूया. 1776मध्ये त्यांनी अनेक रोग्यांना चुंबक स्पर्शाने बरे केल्याचा दावा केला होता. नंतर त्यांनी चुंबकाचा वापर करणे सोडून रोग्यांपासून थोड्या अंतरावर, ते आधी आपल्या 2 पेज आधी आलेलं ना की जे डॉक्टर होते ते पहिले रोग्या जो पेशंट आहे त्याच्या शरीरावर चुंबक फिरवायचे, मॅग्नेट. ते नंतर त्यांनी सोडून दिलं आणि मग ते शरीरापासून लांब असा हात म्हणजे टच न करता हाताने ते बरे करायचे, अशी पद्धत त्यांनी सुरू केली. याचाही उपयोग झाला, मग त्याचा पण उपयोग झाला त्यांना. एक 14 ना. त्याच्या या नवीन पद्धतीचे यश स्पष्ट करताना त्यांनी प्राणीय चुंबक सिद्धांत मांडला. त्यांच्या सिद्धांतानुसार हे चुंबकीय द्रव सगळ्या ब्रह्मांडात व्याप्त असते, पण ते मानव प्राण्यात अधिक सक्रिय असते. त्यांचा दावा होता की हे चुंबकीय द्रव त्यांच्या हातातून आजारी लोकांच्या शरीरात संक्रमण करत होते आणि या प्राणीय चुंबकत्वाच्या संक्रमणामुळे ते बरे होतात. लोकांचे घोळकेच्या घोळके त्यांच्याकडे येऊ लागले आणि बऱ्याच आश्चर्यकारक रोगमुक्तीचे किस्से नोंदवले गेले. त्यांचं असं म्हणणं होतं, त्यांनी काय शोधून काढलं की आपल्या सगळीकडे पूर्ण ब्रह्मांडात एक मॅग्नेट पॉवर आहे. ती मॅग्नेट पॉवर आपल्या शरीरात जास्त आहे आणि मी जर ज्याच्या शरीराचे इथे हात असं करतोय, हात फिरवतोय, तर ती मॅग्नेट पॉवर त्याच्या शरीरात जाते आणि त्याचा रोग बरा करते. ॲक्च्युली खरं तर काय आहे की आपलं सबकॉन्शियस माइंड, आपल्या आतमध्ये जी चेतना आहे, जी ह्या पूर्ण ब्रह्मांडाशी काय कनेक्शन जुडलेलं आहे, ती ॲक्टिवेट जोपर्यंत होत नाही किंवा त्याला आपण काय सूचना देत नाही तर नाही होत. आपण हे पुस्तक वाचतोय तर आपल्याला कळतंय, पण त्या डॉक्टरनी असं हे काढलं ना शोधून, मग सगळ्यांना कळलं की अच्छा, डॉक्टर आपल्याला फक्त हात लावून बरा करतात. मग सगळ्यांचा विश्वास कुठे गेला? मी त्या डॉक्टरकडे गेल्यावर बरं होणार, मी त्या डॉक्टरकडे. मग काय झालं, त्यांच्याकडे घोळकेच्या घोळके यायला लागले आणि त्यांच्याकडे रोगमुक्तीचे किस्सेच किस्से झाले, किस्सेच किस्से झाले. ठीक आहे, तर मग आज इथे आपण थांबूया. उद्या आपला डे 16 असेल. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला कळेल किती जण व्हिडिओ बघतायत. आणि रात्री मी हिंदी बुक वाचते, तर ज्यांना बुक वाचायचं आहे पण वेळ नाही मिळत त्यांना माझा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांचं पण काम होईल, माझं पण काम होईल. Thank you, bye.